पाहूया मावळातील आजच्या ठळक घडामोडी. अरबी समुद्रात लक्षद्वीपजवळ शनिवारी कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार असून त्याचा परिणाम म्हणून कोकण, गोवा, महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पुढील 3 दिवस वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे दिवाळी सणावर पावसाचं सावट पसरलंय. मांगल्याचा आणि जल्लोषाचा सण असलेल्या दीपावलीचा प्रारंभ शुक्रवारी वसुबारसने झाला. मावळ तालुक्यात गावोगावी गाई वासराचं पूजन करून महिलांनी पारंपरिक पद्धतीनं गाय ओवाळली आणि नैवेद्य दाखवला. लोणावळा येथील कैवल्यधाम योग संस्थेचा 101वा वर्धापन दिन सरसंघचालक मोहन भागवत आणि स्वामी विश्वेश्वरानंद गिरीजी यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. सुरेश प्रभू, सुबोध तिवारी आणि डॉक्टर रणजित सिंग भोगल यांनीही उपस्थिती लावली. कासारसाई येथील श्री संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या 28व्या गाळप हंगामाचं गव्हाण पूजन भागवताचार्य चंद्रकांत महाराज वांजळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष विदुराजी नवले प्रमुख पाहुणे होते. श्री विघ्नहर नागरी सहकारी पतसंस्था इंदुरी यांच्या दसरा दिवाळीनिमित्त महिला सन्मान ठेव योजना 2025 अंतर्गत विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या योजनेत मुदत ठेव केलेल्या महिलांना आकर्षक पैठणी देऊन सन्मानित करण्यात आलं. मावळ तालुक्यातील अग्रगण्य श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शुभहस्ते 20 ऑक्टोबर रोजी होणार आहे, अशी माहिती संस्थापक बबनराव भेगडे यांनी दिली. दीपावलीनिमित्त इंद्राणी विद्यामंदिर संस्था व RMK space यांच्या वतीनं दिवाळी सूरसंध्या हा सांगीतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. इंद्राणी महाविद्यालयाच्या प्रांगणात झालेल्या या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी संगीत, नृत्य आणि सादरीकरणाने मंत्रमुग्ध केलं. तळेगाव येथील स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी दिवाळीनिमित्त समाजसेवेचा उपक्रम राबवला. विद्यार्थ्यांनी मधुबन केअर सेंटर वृद्धाश्रम, जीवन अंकुर अनाथाश्रम आणि अजित फाउंडेशन या संस्थांना विविध उपयोगी वस्तूचं वाटप करून सण साजरा केला.